आता जे समीकरण आपण महाराष्ट्रात पाहतोय हे समीकरण पाहिलं म्हणजे तुम्हाला प्रश्नचिन्ह वाटलं असेल की नेमकं कोणतं समीकरण म्हणतोय, कारण खूप सारे समीकरण महाराष्ट्रात चालू आहे. पण बारामतीचं समीकरण जर पाहिलं तर आपल्या मनामध्ये अनेक प्रश्न निर्माण होतात. पण याच सोबत दुसरीकडे अशी एक घटना घडते, असा एक प्रसंग घडतो, तो एक वेगळा संदेश देतो. म्हणजे खरं तर असं वाटतं की ही जी महाराष्ट्राची परंपरा आहे ती दुसऱ्यांनी घेतली आणि दुसऱ्याची परंपरा आपल्याला भेटली की काय, असाही प्रश्नचिन्ह निर्माण होतो. कारण गोष्ट आहे गांधी घराण्यातली. गांधी घराण्याचा जर विचार केला तर वरुण गांधी जे आहेत ते भारतीय जनता पक्षात आहेत आणि भारतीय जनता पक्षाचं असं म्हणणं होतं की वरुण गांधी यांनी प्रियंका गांधी जर उभी राहिली तर त्यांच्या विरोधात उभं राहावं किंवा राहुल गांधी, पण त्यांचा जास्त भर साहजिकच प्रियंका गांधी यांच्या विरोधात होता. आणि तेव्हा उमेदवारीची गोष्ट झाली, जेव्हा त्यांना ऑफर देण्यात आली तेव्हा साहजिकच वरुण गांधी यांनी स्पष्ट नकार दिला आणि त्यांनी सांगितलं की आपले राजकीय हेतू वेगळे असतील, भूमिका वेगळ्या असतील, सगळ्या गोष्टी वेगळ्या असू शकतात, पण शेवटी काही केलं तर ती माझी बहीण आहे आणि बहिणीच्या विरोधात मी निवडणूक लढू इच्छित नाही आणि मला लढायची नाही. आता ही भूमिका कोण घेत आहे? गांधी घराण्यातला माणूस घेतोय. जी राजकीय संस्कृती महाराष्ट्राला लाभलेली आहे ती कोणत्याच राज्याला लाभलेली नाही असेही बोललं जातं. दुसरीकडे कोणाकडे ही संस्कृती पाहायला मिळत नाही असेही बोललं जातं. तर या हे जे उदाहरण आहे भारतीय जनता पक्षातलं गांधी घराण्यातला एक माणूस असा म्हणतोय की मला बहिणीविरुद्ध निवडणूक लढवायची नाही, तर दुसरीकडं अजितदादा असं म्हणताय की माझ्या बहिणीला मतदान करू नका, माझ्या बहिणीला करण्यापेक्षा माझ्या बायकोला मतदान करा. एकंदरीत आपल्या बहिणीला पाडण्यासाठी जे काही समीकरणं जुळवले जातात, ज्यांच्यासोबत कधीच जमलं नाही त्यांच्या सोबत जमवले जात आहे. ज्या माणसांनी आपल्या पोराचा पराभव केला त्याचाच प्रचाराला, त्याच्याच उमेदवारी अर्जाला ajit pawar जात आहेत. हे सगळं जे म्हणजे जे सगळे बाहेरचे लोक आहेत त्यांच्यासमोर सगळं काही अलबेल सुरू ठेवलं जात आहे, फक्त फक्त कशासाठी? फक्त बहिणीला पाडण्यासाठी. आता हे दोन्ही जे उदाहरणं आहेत, हे दोन्ही उदाहरणामधून आपल्याला काय कळायचं आहे की आपल्याला काय समजून घ्यायचं आहे, शेवटी काही केलं तर रक्ताची नाती जी आहेत, जी आपल्या मनाशी जोडलेली असतात, ही नाती जी आहेत ती वेगळी आहेत, राजकारण वेगळं आहे, भूमिका स्वभाव वेगळा असू शकतं, आडनाव वेगळं असू शकतं, पण एक ऋणानुबंध जो तयार झालेला असतो लहानपणापासून ते कधीच विसरता कामा नये. पण महाराष्ट्राच्या राजकारणात हे आता दुर्दैवानं सुरू झालंय. पण आता बारामतीचं जर राजकारण आपण पाहिलं तर बारामतीचंच नाही म्हणजे एकंदरीत सगळंच राजकारण पाहिलं तर ही जी निवडणूक आहे ती म्हाताऱ्यांच्या हातात गेलेली आहे. आता हे कशी गेलेली आहे म्हणजे sharad pawar फक्त एकटे म्हातारे नाहीत तर एकंदरीत म्हातारे जर आपण पाहिले, आता कोणकोणते म्हातारे, त्यांची भूमिका काय, ते कसं निवडणूक फिरवणार या संदर्भात आपण स्पेशल व्हिडिओ केलेला आहे, तो आपण जाऊन पाहू शकता. पण आता ही निवडणूक म्हातारे वळवणार आहे आणि म्हाताऱ्यांचं जर आपण एकंदरीत मत पाहिलं तर आपल्या बापाला म्हणा किंवा चुलत्याला म्हणा, जो माणूस उलटा जातो किंवा तो मानत नाही त्याला आपण मानलं पाहिजे नाही, असं एकंदरीत मेसेज बाहेर येतानाही जनतेतून दिसतोय. पण आता वरुण गांधी यांनी घेतलेली भूमिका आणि अजितदादा यांनी घेतलेली भूमिका, या दोन्ही भूमिकेबद्दल आपल्याला काय वाटतं? कोणाची भूमिका चांगली आहे, कोणाची भूमिका पटत नाही आणि काय झालं पाहिजे, कोण निवडून यायला पाहिजे आणि लोक कोणाला मतदान करतील हे आम्हाला निश्चित कमेंटमध्ये सांगा. धन्यवाद.